शासनाच्या माध्यमातून अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजच आजच्या दिवशीच एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्रीपदी निवड केलेली आहे. नियुक्तीबाबतचा हा जी आर आहे. तर सर्वप्रथम पाहता आपण गडचिरोली देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, ठाणे एकनाथरावजी शिंदे मुख उपमुख्यमंत्री, मुंबई शहर एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री, पुणे शहर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि विशेष महत्त्वाचे म्हणजे बीड, बीडमध्ये सुद्धा अजितदादा पवार यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर नागपूर चंद्र चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची नियुक्ती आहे. अमरावती अमरावती पण बावनकुळे साहेबांचीच आहे. अहिल्यानगर राधाकृष्ण एकनाथरावजी विखे पाटील अहिल्यानगरसाठी, वाशिम हसन मुश्रीफ, सांगलीमध्ये चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील, नाशिक गिरीश महाजन साहेब, पालघर गणेश रामचंद्र नाईक, जळगावमध्ये गुलाबराव पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. यवतमाळ संजय प्रमिला राठोड यांची नियुक्ती झालेली आहे. असे पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे. आणि सध्या जर पाहायचं जर म्हणलं तर सध्या एक मुद्दा पेटलेला आहे, त्याच्यामध्ये जालना, जालनामध्ये श्रीमती पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना जालन्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. सर्व डिटेल्स आपण पाहू शकता. आजचा जी आर आहे अठरा जानेवारीचा, यामध्ये सर्व माहिती आपल्याला दिसेल. सर्व जि जिल्हे आहे जवळपास सदतीस जिल्हे. लास्टवाला आहे परभणी, मेघा बोर्डीकर मेघना बोर्डीकर यांची नियुक्ती झालेली आहे. हा जी आर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला भेटेल, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, सर्वांनी हा जी आर पाहून घ्या. चला तुर्तास धन्यवाद. एक महत्त्वाची अपडेट होती.